हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चपातीचे सहा प्रकार बघणार आहे. त्यासाठी मी चपातीचे पीठ मळून घेतलं होतं, ते एक दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित मुरवून घेतले आणि मग त्याचे असे गोळे करून घेतले. तर आता लहान मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत, त्यांच्यासाठी नवनवीन प्रकारच्या जर चपात्या बनवल्या तर मुलं खूप आवडीने खातात. त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवला आहे. तर चला चला आता आपण चपातीला सुरुवात करूया. आता आपण चपातीचा पहिला प्रकार करणार आहे. त्यासाठी एक मी गोळा पीठ लावून घेतला आहे. थोडं लाटून घ्यायचं आहे आपल्याला, मग मध्ये तेल लावून घ्यायचं आणि मग अशी घडी घालून घ्यायची. आता परत पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि परत लाटून घ्यायची. तर ही चपाती आपल्याला गोल न करता त्रिकोणी बनवायची आहे. ही चपाती अशा प्रकारे शेकून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित असं भाजलं जातं. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही. हे पहा, अशा प्रकारे भाजते. आता आपण दुसऱ्या प्रकारची चपाती पाहू. हा गोळा मी घेऊन थोडा लाटून घेणार आहे. पूर्ण एक पोळीच आपल्याला ह्यात बनवायची आहे. आता ह्याला आपल्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. आता यावर थोडे आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. आता ह्याची अशी घडी घालून घेऊ. ज्याप्रमाणे पंख्याची घडी आपण घालतो त्याप्रमाणे या पोळीची देखील आपल्याला घडी घालून घ्यायची आहे.
आता परत याला लाटून घेऊ आपण. अशा प्रकारे लच्छेदार असा आपलं दोन नंबरची पोळी बनवून तयार होते. अशा प्रकारे झाले आहे. आता आपण ह्याला तव्यावर शेकून घेऊया. आता असे कडेने साईडनं भाजून घेतलंय की ह्याला व्यवस्थित असं पलटून घ्यायचं. थोडं तेल लावायचं. आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं भाजून घेऊ आपण अशाच प्रकारे. आता आपण तिसरी पोळी बनवणार आहे. थोडी लाटून घेऊया. परत त्याला तेल लावायचं आहे. परत त्याची घडी घालूया. थोडं पीठ लावून घेऊ. अशा प्रकारे आपली ही त्रिकोणी चपाती तयार झाली आहे. आता ही देखील आपल्याला शेकूनच घ्यायची आहे. आता चौथी पोळी आपण बनवून घेऊया. त्यासाठी थोडं तेल लावूया आणि आता आपल्याला त्रिकोणी घडी न घालता असं मध्ये प्रेस करून थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग घडी घालायची, जेणेकरून एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली ही चौथी पोळी बनेल. ही पोळी तयार झाली आहे. आता ही पण बाकीच्या ज्याप्रमाणे शेकल्या आहेत त्याचप्रमाणे हिला पण शेकून घ्यायचं आहे आपण. पण ह्याचे पदर खूप छान सुटतात, ज्यामुळे आपण व्यवस्थित त्याची घडी घातली आहे. आता आपण पाचवी पोळी करायला घेऊया.
अशी आपल्याला चौकोनी प्रकारची पोळी बनवायची आहे. ही अशा प्रकारे चौकोनी आपली पोळी बनली आहे. आता ह्याला आपल्याला शेकून घ्यायची आहे. आणि जी शेवटची पोळी आहे ती आपण एकदम सिंपल, एकदम साध्या परा तऱ्हेने करणार आहे. फक्त त्याला लाटून गोल अशी बनवून घ्यायची आहे. त्याला तेल वगैरे काही नाही लावायचं. हे असंच याला गोल असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे आपल्या ह्या साही प्रकारच्या पोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. या अशा प्रकारे आपल्या सर्व पोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. एकदम मऊ लुसलुशीत अशी ही आपली पोळी बनते. दिवसभर जरी अशा ह्या पोळ्या ठेवल्या तरी एकदम मऊ आणि लुसलुशीत राहतात. मुलांना कंटाळा येणार नाही खाण्यासाठी देखील. फक्त ह्याला मुरवून घ्यायला लागतं पिठाला व्यवस्थित, नाहीतर आपल्या पोळ्या खूप छान होतात. आणि ह्या रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.